हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी Vishal Pawar आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आणि नवीन व्लॉगमध्ये माझ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. तुम्ही कमेंट वगैरे व्हिडिओ लाँग व्हिडिओला कधी करत नाही, प्लीज हा व्हिडिओ बघून तरी कमेंट करा मित्रांनो. आणि व्हिडिओ पूर्णपणे स्किप न करता बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईन मित्रांनो. आणि जे पण कोणी चॅनलवर माझ्या नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. तर मित्रांनो, उद्या आहे देवदिवाळी आणि आमच्या संगमेश्वर तालुक्यामध्ये जाकादेवी म्हणून एक गाव आहे. तर त्या गावामध्ये देवदिवाळीची मोठी यात्रा भरते. जाकादेवी म्हणून देवी आहे तिथे. तर दरवर्षी तिथे मी स्टॉल लावतो जाऊन मित्रांनो. आणि मी कशा प्रकारे स्टॉल लावतो, ती यात्रा केवढी मोठी आहे ते सगळं मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवणार आहे. तर नक्की तुम्ही बघा आणि मी कशा पद्धतीने यात्रेमध्ये स्टॉल लावतो, कसं दुकान लावतो आणि <clears throat> ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला आवडलं तर नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं ते मित्रांनो. आणि अशी देवदिवाळीची एकच यात्रा नाही, तशा खूप यात्रा मी शिमग्यांच्या यात्रा किंवा आणखीन दत्तजयंती, महाशिवरात्र अशा वेगवेगळे जे सण आहेत त्या सणांच्या वेळेला आमच्या कोकणामध्ये अशा यात्रा ठिकठिकाणी भरतात. तर तिथे दरवर्षी मी स्टॉल लावतो आणि म्हणजे आमच्या घरातले पण असतात मदतीला वगैरे, त्यांना पण स्टॉल ती लोकं पण लावतात. तर कशा पद्धतीने यात्रा असते आणि कसा स्टॉल लावतो तो मी आता तुम्हाला उद्या दाखवतो. चला आपण भेटूया यात्रेमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही जाकादेवीची यात्रा. आता मी यात्रेमध्ये आहे आणि खूप मोठी यात्रा आहे ही. आणि आजूबाजूला दुकानं जवळजवळ असल्यामुळे ही यात्रा किती मोठी आहे ती तुम्हाला कळणार नाही. आणि मी बाजूला लांब जाऊनसुद्धा व्हिडिओ काढू शकत नाही यात्रेचा, कारण स्टॉल लावलेला आहे आणि मी स्टॉलवरती एकटाच आहे दुकानावरती. आणि दुकान लावलेलं असल्यामुळे कोणीही काय पण वस्तू उचलून नेऊ शकतं, त्याच्यामुळे दुकान सोडून कुठे जाऊ शकत नाही. तर मी इथेच उभा राहून आजूबाजूचा व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवतोय की ही यात्रा कशी आहे ती. तर ही आहे जाकादेवीची यात्रा मित्रांनो. आणि हा बघा, मी हा स्टॉल माझा लावलेला आहे दुकान. कसं लावलं आहे दुकान मित्रांनो नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि दरवेळेला जेव्हा जेव्हा यात्रा असतात तेव्हा अशाच पद्धतीची दुकानं आमची असतात. तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं दुकान माझं आणि कशा पद्धतीने मी लावलं आहे ते तुम्हाला कसं वाटेल ते पण सांगा.
तर तुम्ही बघू शकता, पूर्ण बारीक सारीक आयटम जे काही लेडीज सामानाचे असतात ते मी मित्रांनो, सगळे लेडीज सामानाचे आयटम आहेत बारीक सारीक. दुकानामध्ये माझ्या दुकानामध्ये स्टोअरमध्ये जे सगळं सामान आहे ते सगळं सामान मी नाही आणू शकत, कारण तेवढी यात्रेमध्ये जागा नसते. आणि इथे गाळे विकत घ्यावे लागतात मित्रांनो. 200 रुपये पावती आहे एका गाळ्याची. तर मी हे दोन गाळ्यामध्ये दुकान लावलं आहे 400 रुपयेची पावती फाडून. तर कशा प्रकारे मी दुकान लावलं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. कमेंट करून व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कसं वाटलं माझं दुकान ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.